LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सत्ताधाऱ्यांकडून सुरू असलेल्या कथित दडपशाहीच्या निषेधार्थ काळ्या पट्ट्या लावून जाहीर आंदोलन केले. प्रचारादरम्यान स्टेटस ठेवणं, घराघरात फिरणं तसंच प्रचारात सहभागी होण्यावरून दबाव टाकला जात असल्याचे प्रकार घडत असल्याचा आरोप करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार अभिजित कोळी यांनी सांगितले की गेल्या 7 वर्षात प्रभाग क्रमांक 13 मध्ये कोणतेही ठोस विकासकाम झालेले नाही. त्यामुळे जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात तीव्र नाराजी असून महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अभिजित कोळी तर काँग्रेस पक्षाच्या हात या निवडणूक चिन्हावर दीपाली पाटील व अश्विनी कदम हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरभेटी, पोस्टर, पथनाट्य तसंच जनजागृतीच्या माध्यमातून प्रचाराला वेग दिला असून मतदारांना कोणत्याही दबावाला बळी न पडण्याचे आवाहन केले जात आहे. बाहेरून येणाऱ्या प्रचारकांना अडवण्याचे प्रकार घडत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. येणाऱ्या 15 तारखेला जनता कुठल्याही दडपशाहीला बळी न पडता उत्स्फूर्त मतदान करून मतभेटीतून सत्ताधाऱ्यांना योग्य उत्तर देईल आणि प्रभाग क्रमांक 13 मध्ये निश्चितच सत्ता परिवर्तन घडवून आणेल असा ठाम विश्वास अभिजित कोळी यांनी व्यक्त केला.
दादा, प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो?
गेले 8 दिवस झाले आम्ही लोकांच्या घरभेटी, लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी महाविकास आघाडीचं पॅनेल जात आहे. लोकांच्या प्रतिक्रिया विरोधकांच्या बाबतीत तीव्र आहेत, कारण गेले 7 वर्ष झालं सांगलीवाडीत कोणतीही कामं झालेली नाही आहेत. त्यामुळे लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि निश्चितच सांगलीवाडीतील जनता, प्रभाग क्रमांक 13मधील जनता यावेळेला सत्ता परिवर्तन करेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
काळ्या फिती का लावलेत, काय कारण आहे?
आता काळ्या फिती लावण्याचं कारण असं आहे की सांगलीवाडीमध्ये सत्तेचा गैरवापर होत आहे आणि दबावतंत्राचा वापर होत आहे. विरोधक लोकांच्या घराघरात जाऊन प्रचार न करता दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. स्टेटस ठेवण्यावरून असेल, प्रचारात आमच्याकडून फिरण्यावर असेल, तर लोकांच्यावर दडपशाही चालू आहे मोठ्या पद्धतीनं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही काळ्या फिती लावल्या आहेत. लोक असल्या दडपशाहीला भीक घालणार नाहीत. येणाऱ्या 15 तारखेला लोक उत्स्फूर्त मतदान करून विरोधकांना त्याचं उत्तर मतपेटीतून देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तुमच्या प्रचारात पथनाट्य असतील किंवा पोस्टमॅनचे तुम्ही थीम केली आहे, त्या लोकांना पण काहीतरी दाबण्याचा प्रयत्न केला आहे का?
आता आमचे जे प्रचार यंत्रणेत जे प्रचार करतात, पोस्टमॅनच्या संदर्भातून आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आम्ही बाहेरचे मनुष्यबळ आणून आम्ही प्रचारासाठी पथनाट्य वगैरे लोकांना अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी या निवडणुकीत आम्ही प्रयत्न केला आहे.
पथनाट्य
तर बाहेरून येणाऱ्या लोकांना आपण दमदाटी केली जाते, अडवलं जाते. या सांगलीवाडीमध्ये दडपशाहीचं राजकारण चालू झालं आहे, कारण विकासावर बोलण्यासाठी विकासाचा कोणताही त्यांच्याकडे मुद्दा नाही. त्यामुळे दमदाटीची भाषा सांगलीवाडीत मोठ्या पद्धतीने चालू झाली आणि जनता याला कुठल्याही पद्धतीने भीक घालणार नाही.
निषेध.
येणाऱ्या 15 तारखेला लोक मतपेटीतून दाखवून देतील आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही काळ्या फिती आज सर्वांनी लावलेली आहे.
काय आवाहन करणार?
मतदारांना मी एवढंच सांगतो की कुठल्याही दडपशाहीला बळी पडू नका. हे इलेक्शन आहे, हे कुठल्या नेत्याच्या हातात नाही, तर लोकांनी, जनतेने हातात घेतलेलं आहे. जे 15 तारखेला जे मतदान होईल, जो निकाल लागेल तो जनतेचा कौल असेल आणि जनता सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा या 15 तारखेला मतपेटीतून दाखवेल.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.